युती म्हटलं की कुणाला कमी कुणाला जास्त या गोष्टी आल्याच. हा नियम सगळीकडे लागू होतो, अगदी जागा वाटपापासून ते मग सरकारमधील पदांपर्यंत. यात मान अपमान सारं काही आलं. आता महानगरपालिका निवडणुकासुद्धा महायुती एकत्रित लढणार, त्यातही महानगरपालिकेतसुद्धा आपलंच वर्चस्व असावं या प्रयत्नात भाजप आहे. हाच प्रयत्न यशस्वी होण्यासाठी भाजपनं सरकारमध्ये खाते वाटपात समतोल साधला आणि कुठल्याच पक्षाला फोडण्यात विरोधकांना संधी मिळणार नाही अशी तरतूद केली. मात्र विधानसभा लोकसभेशी जर का तुलना केली तर भाजपला महानगरपालिका जड जातील असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. जड म्हणजे ताकदीनुसार नाही तर स्थानिक समीकरणानुसार जड जाण्याची शक्यता आहे. याला कारण आहे अर्थातच शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट. कारण स्थानिक आणि त्यात महानगरपालिकेच्या राजकारणाची गणितं खूप किचकट असतात. ही स्थानिक गणितं भाजपकडं वर्चस्व असूनही त्यांना भारी पडू शकतात. कशी तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर खाते वाटपही झालं, त्यामुळं पक्षांतर्गत बाह्य राजकारणाला दुय्यम ठेवून सरकारनं आता लोकांच्या प्रश्नाकडं पाहायला हवं. किंबहुना महाराष्ट्र राज्यासमोरील आव्हानं वाढली असताना, पक्ष आणि नेत्यांबाबत लोकांमध्ये संशयाचं वातावरण असताना त्याचा परिणाम सरकारच्या धोरणांवर होता कामा नये. मात्र अजूनही पालकमंत्रीपदाचं काही ठरत नसल्यामुळं अस्वस्थता कायम आहे. तरीही राजकारण स्थिर होण्यास उशीरच झाल्यानं सरकारच्या पहिल्याच हिवाळी अधिवेशनातून ठोस काही निष्पन्न झालेलं नाही. हिंसा, आंदोलनं, परप्रांतीय मराठीवाद, अत्याचार आणि हत्येच्या घटनांना वेळीच हाताळताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कारभाराच्या सुरुवातीलाच कसोटी लागणार आहे. कारण अर्थातच अजून महायुतीची सरकारच्या कामकाजाची सुरुवात आहे. पण म्हणतात ना, कधी कधी सत्ता हेच दडपण असतं. याच नियमाप्रमाणे स्पष्ट बहुमत मिळाल्यानं अंतर्गत राजकारणाचा धोका राज्यातील सत्तेला आहे. खाते वाटपावरून झालेल्या नाराजी नाट्यावरून हे स्पष्ट आहे. किंबहुना येत्या काळात क्षीण झालेल्या विरोधकांपेक्षा अंतर्गत आणि मित्रपक्षांच्या राजकारणाला सरकारला तोंड द्यावं लागणार आहे. मित्रपक्षांच्या राजकारणाला सरकारला तोंड द्यावं लागणार आहे. याला कारण म्हणजे विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं दबावतंत्र यशस्वी झाल्याचं म्हटलं जात आहे. हे सगळं गणित येणाऱ्या महानगरपालिकेशी कसं संबंधित आहे हे आपल्याला कळून चुकतं. आता निकाल लागल्यानंतरचा घटनाक्रम बघितला तर खाते वाटप होत असताना eknath shinde आणि ajit pawar या दोघांनीही महाबहुमत मिळवलेल्या भाजपच्या तुलनेत आपलं पारडं हलकं राहणार नाही याची व्यवस्थित काळजी घेतली. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तरीसुद्धा सत्ताधारी महायुतीत भाजपनंतर दुसऱ्या क्रमांकाची महत्त्वाची खाती शिवसेनेनं आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलं आहे. विशेष करून शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात येऊ घातलेले प्रकल्प तडीस नेण्यासाठी त्यांच्या ताब्यात असलेली खाते शिंदेंसाठी महत्त्वाची ठरली आहेत. नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम याशिवाय M M R D A, CIDCO या मोठ्या निर्मिती मूल्य असलेल्या संस्थांवरती eknath shinde यांचं वर्चस्व राहणार आहे. त्यामुळं ठाणे जिल्हा आणि परिसर अशा त्यांच्या बालेकिल्ल्यात येऊ घातलेल्या आणि काम सुरू असलेल्या प्रकल्पांवरती शिंदे यांचं नियंत्रण राहील. त्यामुळं त्यांचं सरकारमधील वजन कायम राहील असं बोललं जात आहे. दुसरीकडं राज्यातील पालिका, नगरपरिषदा, महानगरपालिकांच्या निधीबाबतीतही eknath shinde यांच्या निर्णयाला महत्त्व येणार आहे. तर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आणि सत्तेतील मित्र ajit pawar यांच्याकडं वित्त विभाग सोपवला गेला आहे.
राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ajit pawar यांच्याकडे आहेत, परंतु शहर किंवा पालिका क्षेत्रांच्या विकासाचे अधिकार eknath shinde यांच्याकडेच आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधील घटक पक्षांमधील सत्तेचं संतुलन राखण्याचा यशस्वी प्रयत्न करताना कोणालाही झुकतं माप मिळणार नाही याचीही दक्षता घेतली आहे. लवकरच महापालिकांच्या निवडणुका होणार असल्यानं eknath shinde यांच्या पदरात पडलेली खाती त्यांच्यासाठी राजकीयदृष्ट्याही फायद्याची आहेत. या माध्यमातून ठाकरेंच्या शिवसेनेची कमी झालेली ताकद वाढवण्याच्या विरोधकांच्या प्रयत्नांनाही eknath shinde यांना नियंत्रणात आणता येणार आहे. eknath shinde यांनी गृह विभागाचा आग्रह धरला होता, परंतु हे खातं भाजपच्या राजकीय नियंत्रणासाठी महत्त्वाचं असल्यानं भाजप त्यावर पाणी सोडणार नाही हे स्पष्ट होतंच. दुसरीकडे फडणवीस यांच्या या आधीच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातही गृह खातं यांनी स्वतःकडेच ठेवलं होतं, त्यामुळं या विभागाचं महत्त्व भाजप जाणून आहे. अशा परिस्थितीत तडजोड म्हणून eknath shinde यांच्याकडे असलेलं नगरविकास, गृहनिर्माण, बांधकाम विभाग अशी निर्माणाची खातीही मोलाचीच आहेत. दुसरीकडे ajit pawar यांच्याकडे गृह विभागाची धुरा सोपवली असती तर शिंदे यांना फडणवीसांच्या तुलनेत राजकीय अडचण होण्याची शक्यता होती. गृह विभाग मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे असल्यानं तो प्रश्न आता उरलेला नाही. त्यामुळं शिंदे यांचं दबावतंत्र यशस्वी झालं असंच म्हणावं लागेल. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे वित्त आणि राज्य उत्पादन शुल्क ही खाती महत्त्वाची आहेत. राज्यातील तिजोरीच्या चाव्या निःसंशय अजित पवारांकडे आहेत. त्यामुळं येत्या काळात शिंदे आणि पवार यांच्यात निधी वाटपाचं राजकारणही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नगर विकास विभागामुळं पुणे परिसर तसंच पालिका अंतर्गत धोरणांच्या अंमलबजावणीचे अधिकार शिंदे यांच्याकडे असल्यानं भाजपनं पवारांच्या राजकारणालाही मर्यादित ठेवलं आहे. यातून भाजपसहित शिंदे यांची शिवसेना आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीलाही महापालिकेच्या निवडणुकीत परस्परांच्या सहकार्यावर अवलंबून राहावं लागणार आहे. महसूल हे तिसऱ्या क्रमांकाचं महत्त्वाचं खातं चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे असल्यानं त्यावर पर्यायानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचं नियंत्रण राहणार आहे. असं असताना eknath shinde यांचे समर्थक आणि शिवसेनेचे नेते प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खातं आलं आहे. या खात्याचं महत्त्व लक्षात घेता eknath shinde यांच्या ठाण्यातील बालेकिल्ल्याच्या पदरात आणखी एक महत्त्वाचं खातं मिळवण्यात शिंदे यशस्वी झाले. येत्या महापालिका निवडणुकांना सामोरं जाताना जी महत्त्वाची खाती सोबत असणं गरजेचं होतं ते eknath shinde यांनी मिळवली आहेत. या खात्यांच्या माध्यमातून शिंदे हे महापालिका प्रशासकांना आपल्या प्रभावाखाली आणू शकतात. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणावरही आपलं नियंत्रण ठेवू शकतात. त्यासाठी जरी शिंदे यांना अजित पवारांच्या वित्त विभागावर अवलंबून राहावं लागणार असलं तरी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दरबारी उपमुख्यमंत्री शिंदे यांचा शब्द आजही मोलाचा आहे. मुख्यमंत्री फडणवीस आपला शब्द खाली पडू देणार नाहीत हे शिंदे जाणून आहेत. मुंबई किंवा ठाणे परिसरातील महापालिकांच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना शह देण्यासाठी भाजपला शिंदेंची गरज होती. मात्र हे शिंदे भाजपला जड पडू शकतात. भाजपनं शिंदेंचे हात खातेवाटपातून बळकट केले आहेत. महापालिकेच्या राजकारणात राज्यातील पक्ष हे पहिली चॉईस असतात, कारण ज्या भागात ज्याची ताकद त्या व्यक्तीला निवडून दिलं जातं तिथे शक्यतोवर पक्षीय गणितं तितकी प्रबळ ठरत नाहीत, तर जनसंपर्क जास्त कामास येतो. त्यात शिवसेना फुटल्यानंतर ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे दोन्ही शिवसेनेची कसोटी लागणार आहे. बाळासाहेब ठाकरेंपासून महानगरपालिका या जास्तीत जास्त वेळा शिवसेनेच्या ताब्यात राहिल्या आहेत, त्यामुळे दोन्ही गटासाठी ही वर्चस्वाची लढाई असणार आहे. त्यात ठाकरे गटाची दिवसेंदिवस होत असणारी हानी ही शिंदे गटासाठी फायद्याची आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीचं समीकरण बघून शिंदे गट हा जागा वाटपात भाजपपेक्षा वरचढ ठरू शकतो. विशेष करून मुंबई कोकण पट्ट्यात तर शिंदेंची बार्गेनिंग पॉवर ही चांगलीच वाढणार असं दिसून येत आहे. या सगळ्या कसरतीत भाजप शिंदेंच्या दबावतंत्रापुढे झुकणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या दोन महिन्यात महानगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. कित्येक वर्षानंतर महानगरपालिकेचा रणसंग्राम अनुभवण्याची संधी मिळणार आहे. या संधीचं आपणही सोनं करणार आहोतच. म्हणूनच महानगरपालिकेचं प्रत्येक राजकारण अनुभवण्यासाठी आज त्याचं काय महाराष्ट्र या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.